लक्ष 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 लक्ष.
त्र्यंबकेश्वर मंदिर बनावट ऑनलाईन दर्शन पास मिळवून त्याचा काळाबाजार करणारी टोळी त्र्यंबकेश्वर पोलिसांकडून जेरबंद. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी होत असते. त्यासाठी मंदिर प्रशासनातर्फे एक मोफत दर्शन रांग व एक देणगी दर्शन रांग असे दोन पर्याय आहेत. देणगी दर्शन रांगेसाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये घेतले जातात. त्यासाठी मंदिर परिसरात दर्शन पास काउंटर तसेच ऑनलाईन दर्शन पास काढण्याची व्यवस्था आहे. मागील काही दिवसात माध्यमांमध्ये त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ऑनलाईन दर्शन पासमध्ये काळाबाजार होत असल्याबाबत प्रसिद्ध झालं होतं. त्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील तसेच मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री सचिन भन्साळी यांनी त्याची गंभीर दखल घेऊन असे गैरप्रकार उघडकीस आणून त्याबाबत कडक कारवाई करण्याची त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात सूचना दिल्या होत्या. सदरबाबत खातरजमा करून गुप्त माहितीच्या आधारे त्र्यंबकेश्वर परिसरातून एकूण तीन इसमांना ताब्यात घेऊन ते बनावट नाव, पत्ता व बनावट ओळखपत्र क्रमांक वापरून मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पास मिळवून ते गरजवंत भाविकांना प्रति व्यक्ती दोनशे रुपये दराचा देणगी पास प्रति व्यक्ती सातशे रुपये ते एक हजार रुपये या दराने विकून बनावट पासचा काळाबाजार करत असल्याचे त्याचे झडतीतून मिळालेल्या मोबाईलमधून व मेल I डीचे हिस्ट्रीवरून दिसून आल्याने त्याचे विरुद्ध पोलीस प्रशासनातर्फे तक्रार देऊन संघटितपणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला असून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्याचे आतापर्यंत झालेल्या तपासात त्यांनी एकूण एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस बनावट देणगी पास काढल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यामध्ये एकूण अंदाजे पाच हजार भाविकांना बनावट पास चढ्या भावाने विकल्याचं दिसून येत आहे. अटक आरोपींची नावे, पत्ते: दिलीप नाना झोले, राहणार पेगलवाडी, त्र्यंबक, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. सुदाम राजू बदादे, राहणार पेगलवाडी, नाशिक, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. समाधान झुंबर चोथे, राहणार रोकडवाडी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. शिवराज दिनकर आहेर, राहणार निरंजनी आखाड्याजवळ, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मनोहर मोहन शेवरे, राहणार रोकडवाडी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
नमूद कारवाईमध्ये ऑनलाईन पास काढण्याची सिस्टीम ही सदोष असल्याचं दिसून येत असून त्यामध्ये अनेक सुधारणा करण्याची आवश्यकता असल्याचे मंदिर प्रशासनाचे अध्यक्ष यांच्याशी चर्चा झाली असून त्यामध्ये कडक योग्य त्या सुधारणा तातडीनं करण्यात येणार आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ श्री वासुदेव देसले, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री रवी मगर, त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावित यांच्या समवेत पोलीस हवालदार जाधव, पोलीस हवालदार मुळाणे, पोलीस शिपाई ठाकरे, पोलीस शिपाई बोराडे, पोलीस शिपाई राठोड हे पुढील तपास करत आहेत.